हिंगोलीत पर्यावरण संरक्षण परिषदेचे आयोजन. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील कोठारी परिसरात आज पर्यावरण संरक्षण परिषद सह्याद्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कोठारी, प्रयाग सेवाभावी संस्था आंबाचोंडी, रेणुकाई बहुउद्देशीय सांस्कृतिक सेवाभावी संस्था येहळेगाव, नागनाथ व्यायामशाळा पिंपळखुटा, प्रयाग सेवाभावी संस्था आंबाचोंडी, यशवंत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था माथा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पर्यावरण संरक्षण परिषद घेण्यात आली. पर्यावरण संरक्षण परिषदेला आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लावून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. झाडांचं अस्तित्व असेल तरच मानवाचं अस्तित्व असणार आहे. यावेळी वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं इथे एक पर्यावरण परिषद आयोजित केलेली आहे आणि त्या वतीनं आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर पर्यावरण परिषद होणार आहे, त्यासाठी आज इथं सगळे जमलेले आहेत.
किती प्रकारचे वृक्ष या ठिकाणी लागवड करण्यात आली, लावण्यात आली?
या ठिकाणी 3 प्रकारचे वृक्ष आज लागवड केलेली आहे आणि याच्यानंतर प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला जाणार आहे आणि त्यासाठी वन विभागाचं देखील सहकार्य त्यांना मिळत आहे.
मी सुपर्ण जगताप, मराठवाडा पर्यावरण चळवळ आणि सह्याद्री देवराईमार्फत आम्ही दुर्मिळ झाडांचं संवर्धन आणि देवराई निर्मिती करतो. ती घोषणा म्हणजे आम्ही लहान शालेय मुलांना त्यांच्या मानसिक स्तरावर बौद्धीचा म्हणजे विकास होताना निसर्गाशी कनेक्ट व्हायला पाहिजे म्हणून त्यांना आम्ही बिया देतो, पिशव्या देतो, त्यांना रुजवायला शिकवतो. बी झाड लावणं एक वेगळी कृती आहे, तो इव्हेंट असतो, पण जेव्हा बी रुजवतो ते वाढताना उगवताना बघताना तो माणूस या ब्रह्मांडाशी, या हवेशी, या सूर्याशी कनेक्ट होतो. या आशयाच्या देवराईमार्फत बियावर गाणे बनवलेले आहेत की खोडांचं बळ घेऊ, झाडांचे आणि खोडांचं कुळ घेऊ, झाडांचे बळ होऊ आणि झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. आणि ती घोषणा वडाच्या नावानं चांग भलं. ह्या झाडं जर जगतील तर आपल्या मुंगीपासून हत्तीपर्यंत, त्याच्यात माणूस पण आला, सगळ्यांना प्राणवायू मिळणार आहे.
सह्याद्री देवराई.
टोकाईगडावर मंगेश दळवी आमचे हिंगोली जिल्ह्याचं काम बघतात, चांगलं आहे. पण देवराई ही आपण जी संस्था आणि जी गावातली ग्रामपंचायत देवराईच्या माध्यमातून काम करू इच्छितात त्या गावातल्या स्थानिक वनस्पतींचा अधिवास, वेलींचा अधिवास, झुडपांचा अधिवास आणि गवतांचा अधिवास, तो त्या निमित्ताने गाव पातळीवर पर्यावरणाचं पण काम होतं आणि त्यांचं जतन होतं. यासाठी विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण या साही झोनमध्ये सह्याद्री देवराईचं काम चालू आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं कयाधू आणि आसना ह्या दोन नद्या वाहतात आणि ह्या आसना नदीच्या पुनरुज्जीवनासाठी डॉक्टर राजेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या 45 संस्था, स्वयंसेवी संस्था ह्या कामाला लागलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची कामं ही प्रामुख्यानं माथा ते पायथा ही संकल्पना विचारात घेऊन ज्या वेळेला आपण नदीच्या पुनरुज्जीवनाचा विचार करतो, त्यावेळेला गवत आणि झाड ह्या दोन्ही गोष्टी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळं आज या ठिकाणी सह्याद्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आहे. वन, पर्यावरण आणि क्लायमेट चेंज जे केंद्र शासनाचा विभाग आहे, त्याच्यामार्फत या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संस्था ह्या चळवळीमध्ये सहभागी होणार आहेत आणि नदीच्या पुनरुज्जीवनाचा एक भाग म्हणून झाड आणि गवत याचं संवर्धन हा महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही पुढे.